आणि मित्रांनो, ही व्हिडिओ बनवित आहे नाही कुठल्या नावासाठी ना नाही पैशासाठी, फक्त एक बैलगाडी शर्यत प्रेमी म्हणून मी एक व्हिडिओ बनवलेली आहे आणि एक माझा नातील मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आवडेल. नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करत आहे. मंडळी, आज एक बातमी अशी सम समजली होती मंडळी आपल्याला यूट्यूबवरती, तर त्याच्याविषयीच मित्रांनो मी चर्चा करत आहे. आपले सुप्रसिद्ध असलेले आपले निंबाळकर सरांवरती आज खूप मोठा प्राणघाती हल्ला झालेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, खूप वाईट बातमी आहे आपल्या बैलगाडी शर्यत शौकीनांना आणि आपल्या सर्जा फॅनसाठी. मित्रांनो, माझ्या मुंबईच्या राहुलदादा पाटील यांना माझ्याकडून खूप कळकळीची विनंती आहे. दादा, तुम्ही नेहमीच प्रत्येक गरिबावरती जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा मदीस मदतीसाठी तुम्ही धावून जात असतात आणि न्याय देत असतात दादा. तर नक्कीच मित्रांनो, दादा आपले निंबाळकर सरांकडे कडे जाऊन दादा दादा निंबाळकर सरांची काळजी नक्कीच विचारणार आहेत. प कशी काय तब्येत आहे, काय नक्की प्रकरण झाला होता. मित्रांनो, सर आणि राहुलदादा एक नातं वेगळंच आहे मित्रांनो. जेव्हा जेव्हा दादावरती जे वाईट प्र प्रसंग येतो तेव्हा आपले निंबाळकर सर नेहमीच मदत करायला नेहमी हात पुढे करत असतात आणि यावेळेला सुद्धा दादा आपले नक्कीच सरांना मदत करणार. आणि महाराष्ट्र पोलीस वरिष्ठ साहेबांना पण विनंती आहे, जे काय प्रकरण झालेलं आहे त्याच्यावरती तुम्ही गंभीरपणे नक्कीच एक चौकशी करून एक गरीब बैलगाडा मालकाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि मित्रांनो, सर्वप्रथम मी तुमचं सर्वांचं धन्यवाद बोलतो आणि तुम्ही व्हिडिओ पाहण्यासाठी.